या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता इकडे भानुशाली भानुशाली खूप मोठं काम करणार असतात रागिणीच्या विरोधात. रागिणीला ते आता भूमीच्या समोर रागिणीचं खरं रूप आणणार असतात. भानुशालींचा हेतू जरी भूमीला मिळवणं हा असलं तरीसुद्धा या सगळ्यामधून रागिणीचं खरं रूप जे फक्त भानुशाली, प्रशांत आणि भूमी या तिघांनाच माहिती असतं, पण ते ते आता भूमी विसरलेली आहे. हे रूप आणि राजा काकांना सोडवण्यासाठी रागिणीची सगळी कारस्थानं हे भानुशाली समोर आणतात. आणि आता भानुशाली या सगळ्यामध्ये आकाशला मात देत भूमीला मिळवण्यासाठी जरी हे करत असले तरीसुद्धा रागिणीला मात्र यामुळे खूप मोठा धक्का बसणार असतो. इकडे आता ज्या वेळेला भूमी भानुशालीकडे एक वकील म्हणून जाते आणि ती म्हणते, राजाकाकांच्या केसमध्ये मला तुम्हाला वकील म्हणून मला तुमची मदत लागेल, कारण मला नाही वाटत की राजाकाकांनी हे काही केलेलं आहे. भानुशाली म्हणतात, नाहीच केलेलं आहे, राजाकाकांनी काहीही केलेलं नाही आहे, पण या प्रकरणामध्ये राजाकाकांना अडकवण्यात आलेलं आहे हे मला माहिती आहे आणि खरा सूत्रधार कोण आहे हे भूमी मॅडम मी तुम्हाला दोन दिवसात शोधून सांगेन, कारण मला साधारण अंदाज आहे की या सगळ्याच्या मागे कोण आहे आणि बोट ब्लास्टच्या मागे खरा सूत्रधार कोण आहे. ॲक्च्युली भानुशालींना सगळं माहिती असतं, कारण त्यांना त्यांना आता रघु काकांनी सगळं सांगितलेलं असतं. मग भानुशाली विचार करतात, ठीक आहे, या सगळ्या प्रकरणामध्ये रागिणीला तोफेच्या तोंडी द्यायला लागलं तरी मला काय फरक पडतोय, रागिणी अडकली काय, रागिणी जेलमध्ये गेली काय, मला काहीही या गोष्टीने फरक पडत नाहीये, मला फक्त भूमीला मिळवण्याशी मतलब आहे. मग मात्र भूमी म्हणते, या प्रकरणात तुम्हाला काय माहिती आहे आणि तुम्हाला कसं माहिती आहे? भानुशाली म्हणतात, तुम्ही विसरला असाल, पण माझ्या लक्षात आहे की तुम्हाला भाटेगावच्या बोटीवरून मीच आणलेला आहे आणि त्याच वेळेला मला साधारण गोष्टींचा अंदाज आला होता. मी न खरं तर आकाशला सुद्धा अलर्ट केलं होतं, पण आकाशने या गोष्टीकडे लक्ष दिलं नाही. असं म्हणत भानुशाली आता या सगळ्यामध्ये तुमच्याच घरच्यांचा हात आहे, पण तो माणूस राजा काका नाही हे मात्र शंभर टक्के. ही गोष्ट भूमीला अगदी अचूकपणे सांगतात. भूमी म्हणते, ही गोष्ट मला पण माहिती आहे, पण त्यांना सोडवण्यासाठी पुरावा पाहिजे, म्हणजे ते माणूस तो कोण आहे हे जर आपल्याला कळलं तर नक्कीच याची मदत होईल. भानुशाली म्हणतात, माझ्या डोक्यामध्ये तो माणूस कोण आहे ते आहे, पण मी पुराव्याशिवाय तुम्हाला काही बोलणार नाही, दोन दिवसाची मुदत द्या, मी पुरावा शोधतो. आता भानुशालींकडे ऑलरेडी पुरावा असतो. रागिणीने बनवलेले कागद, रागिणीने बनवलेले खोटे मृत्यूपत्र, रागिणीने बनवलेले खोटे प्रॉपर्टीचे पेपर, त्याच्यावरती भूमीच्या केलेल्या खोट्या सह्या आणि त्या फाडल्यानंतर भानुशालींनी जोडलेल्या असतात, हे सगळं सगळं. त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे डॉक्टरांचे रेकॉर्ड, डॉक्टरांनी सांगितलेलं असतं की आकाशला वेड करायला रा म्हणजे रागिणीने काय काय केलंय, हे सगळं सगळं भूमीने पुरावे गोळा केलेले भानुशालींकडे असतात, कारण भानुशाली आणि भूमी त्यावेळेला एकत्र असतात. आता सगळे पुरावे भानुशाली भूमीच्या स्वाधीन करणार असतात, पण भानुशालींनी या सगळ्यामध्ये घाणेरडा डाव भूमीला मिळवण्यासाठी केलेला असतो, पण पुरावे दिल्यानंतर आकाश हा डाव हाणून पाडणार असतो. इकडे भूमी म्हणते, ठीक आहे, तुम्ही मला पुरावा द्या, तुम्ही पुरावा द्या, मग त्यानंतर ही केस मी तुम्हालाच लढायला देईन. यावरती भानुशाली म्हणतात ठीक आहे, तुम्ही मला ही केस लढायला दिलीत तर माझ्यासारखा भाग्यशाली मीच तुमच्या काही मदतीला आलो तर. भूमी म्हणते ठीक आहे, पण लवकरात लवकर तुम्ही मला पुरावे द्या, म्हणजे राजाकाकांना जामीन तरी मिळू दे. भानुशाली म्हणतात ही केस मी घेतो आणि राजाकाकांना जामीन लगेच मिळवून देतो, जेणेकरून त्यांना जेलमध्ये राहायला लागू नये. भूमी म्हणते तुम्ही हे करू शकता? भानुशाली म्हणतात नक्कीच करू शकतो. आता भानुशाली वकीलच असतात, त्यांना कोणतीही गोष्ट काही अडचणीची नसते. मग भानुशाली वकीलपत्र आकाश कडून घ्यायला भूमीला सांगतात, पण आकाश या गोष्टीला तयार होणार नसतो. मग या सगळ्यामध्ये आता मात्र भूमी आकाशला सांगते मी तुला एक गोष्ट सांगू का, जर राजा काकांना जामीन मिळवून देणारा आपल्याला एखादा वकील भेटला तर आपण या सगळ्यामध्ये जर वकील भेटला तर आपण तो करायचा का? यावर ते आकाश म्हणतो कोण असा वकील आहे की जो राजा काकांना एका दिवसात जामीन मिळवून देईल? यावरती भूमी सांगते तो वकील आहे म्हणजे भानुशाली. भानुशाली वकिलांनी मला सांगितलेलं आहे, भानुशाली वकिलांनी मला सांगितले की मी या सगळ्यामध्ये जामीन मिळवून राजा काकांना देईन, तुम्ही मला वकीलपत्र द्या. यावरती आकाश म्हणतो खरं सांगू तर माझा भानुशालींवरती विश्वास नाही, पण तुझा असेल तर तू नक्की त्यांना वकीलपत्र दे. आता आकाशने जर का आधीच विरोध केला असता तर भूमीला उगाचच या प्रकरणामध्ये खूप आता उगाचच या सगळ्यामध्ये भूमीला असं वाटेल की आकाश भानुशालींना भेटण्याला विरोध करतोय. आकाशला ते करायचं नसतं. आणि जर भानुशाली भूमीच्या निमित्ताने का होईना राजा काकांना जामीन मिळवून देत असेल तर ती जामीन आकाशला पण हवी असते. आकाश म्हणतो ठीक आहे, फक्त भानुशाली योग्य त्या पद्धतीने सगळं करतील याकडे तू लक्ष ठेव भूमी. भूमी सांगते हो, तू काळजी करू नकोस आकाश. असं म्हणत आता मात्र इकडे भूमी आकाशला वचन देते की मी राजा काकांना जेलमधून सोडवणार. फायनली आता भानुशाली ही केस घेतात आणि इकडे भानुशालींना भेटण्यासाठी, राजा काकांना भेटण्यासाठी भानुशाली यायला निघतात. पण त्याच वेळेला रागिणीच्या सांगण्यावरून कारस्थान केलेले पोलिसांनी मुद्दाम राजा काकांनी आपल्यावरती हात उगारलेला आहे या आरोपाखाली राजा काकांना कुणालाही न भेटण्याची आता शिक्षा केलेली असते. त्यावेळी भानुशाली ज्या वेळेला येतात त्यावेळेला पोलीस सांगतात नाही, तुम्ही त्यांना भेटू शकत नाही, कारण त्यांनी ना ऑन ड्युटी पोलीस ऑफिसरच्या अंगावरती हात उगारलेला आहे. ऑन ड्युटी पोलीस ऑफिसरला हार्म केल्याच्या संदर्भात मी त्यांना अटक केलेलं आहे, म्हणून म्हणून त्यांना अजिबात काही जामीन मिळणार नाही. भानुशाली म्हणतात हे कोणत्या तुम्ही कोणते हे सगळे नियम लावलेले आहेत, या नियमांना मी नाही पाळत आहे असं म्हणत भानुशाली कोर्टाचे सगळे नियम त्यांना सुनावतात आणि ताबडतोब राजा काकांना भेटण्याची परवानगी मागतात. मग राजा काकांना भेटल्यावरती राजा काका आता भानुशालींना सगळं सत्य सांगायला लागतात. राजा काका भानुशालींना सत्य सांगतात आणि ते सांगतात खरं सांगू का तर मी या प्रकरणात काहीच नाही केलेलं आहे. मी तुम्हाला खरं सांगू तर मला अडकवण्यात आलंय. यावरती भानुशाली म्हणतात, तुम्हाला अडकवणारी व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून तुमच्या घरातलीच व्यक्ती आहे. कदाचित तुमचा याच्यावरती विश्वास बसणार नाही, पण तुमचा मुलगा अभिजित याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे. राजा काका म्हणतात, काय? यावरती मग मात्र भानुशाली म्हणतात, हो, कारण तांडेल आणि अभिजितचे याचे फोटो आहेत माझ्याकडे आणि अजून एक व्यक्ती आहे, पण त्या व्यक्तीचं नाव मी सध्या तुम्हाला सांगू शकत नाही, पुरावे आणेन तेव्हाच ते नाव सांगेन. याच्यावरती राजा काका म्हणतात, काय? आणि मग भानुशालींना भानुशालींनी राजाकाकांना अभिजित आणि तांडेल याचा फोटो दाखवलेला असतो. फायनली हे तर कळतं राजाकाकांना की आपल्या विरुद्ध आपल्याच घरच्यांनी कारस्थान केलंय, पण ते रागिणीचं नाव न येऊन अभिजितचं नाव आलेलं असतं. आता हे सगळं प्रकार लगेचच समजतो. आता हा सगळा प्रकार भूमीला समजतो. भानुशाली भूमीला अभिजित आणि तांडेलचा फोटो दाखवतात. आता आकाश चिडतो आणि तो म्हणतो, हे काय चाललंय? तोपर्यंत राजा आकाशच्या जामिनासाठी भानुशालींनी अपील केलेली असते. आकाश विचार करतो, सध्या तरी या भानुशालीचं सध्या काय चाललंय ते चालू दे, पण या सगळ्या प्रकारामध्ये आधी राजा काकांना जामीन मिळू दे, मग पुढचं सगळं आपण बघून घेऊ, असा विचार करत आकाश सध्या काही बोलत नाही आणि या सगळ्यामध्ये तो आता भानुशालींची मदतच घ्यायचं ठरवतो. त्यावरती आता आकाश म्हणतो, अभिजितने हे सगळं केलंय, पण भानुशाली मग आता अभिजितला आपण कसं काय ह्याच्यामध्ये सगळं अडकवणार? भानुशाली म्हणतात, हे बघा, मी जे काही आहे ते भूमी मॅडमना सांगेन. आणि भानुशाली आकाशला सांगायला नकारतात. आकाशला जरा रागच येतो, पण आकाशचे हात दगडाखाली अडकलेले असतात, कारण या सगळ्यामध्ये भानुशालींशी पंगा घेऊन चालणार नसतो, कारण त्यांच्याकडे पुरावे आहेत ते समजलेलं असतं. म्हणून आकाश राजा काका सुटण्याची वाट पाहतो आणि त्यानंतर भूमीला सगळं सत्य सांगायचं ठरवतो. मानसी त्याला म्हणते, भाऊजी आता अति झालंय, आधी आधी बाबांना सुटू दे, मग त्यानंतर आपण तुमच्या लग्नाचे फोटो ताईला दाखवूया आणि सगळं काय आहे ते सिद्ध करूया. तोपर्यंत आता इकडे भानुशाली सांगतात, भानुशाली भूमीला सांगतात की मी जे तुम्हाला पुरावे दाखवणार आहे ना, त्या पुराव्यांना आपण आधी राजाकांना जामीन मिळू दे, जामीन मिळाल्यावर आपण हे पुरावे त्यांना दाखवू आणि मग त्यांचं काय आहे निर्णय तो घेऊ. आता पुरावा एक नंबरचा तो म्हणजे रागिणी तांडेल यांचं C C T V footage. रागिणीने हा प्लॅन केलाय हे भूमीला समजतं, भूमी हादरते. आता मात्र भानुशाली म्हणतात, आधी राजा काकांना घरी येऊ दे, त्यांना हे सत्य कळू दे, मग ते रागिणीच्या विरोधात काय ॲक्शन घेतील ते बघूया, आपण काही करण्यात अर्थ नाही. जेलमध्ये फक्त मी त्यांना अभिजितचा फोटो दाखवलाय असं म्हटल्यावर ती भूमीसुद्धा हादरते आणि अभिजितचाच फक्त उल्लेख अख्ख्या घरात होतो, पण रागिणीचा घर उल्लेख घरात अजूनही केलेला नसतो. फक्त भानुशाली आणि भूमीला हे माहिती असतं. आकाश आणि राजा काकांना अभिजितबद्दल सांगितलं असतं आणि मानसीला समजलेलं, बाकी घरात कोणाला काही माहीत नसतं. फायनली राजा काकांना घेऊन आता भानुशाली येतात.
राजा काकांना घेऊन आता भानुशाली आल्यावरती इकडे आता भानुशालींना भानुशाली राजा काकांना सगळे पुरावे दाखवतात. रागिणी तांडेलचं बोलणं, रागिणी अभिजितचं बोलणं. तिकडे आता आजी असते, आकाश असतो. राजा काका चिडतात आणि म्हणतात, माझ्याच मुलाने आणि बायकोने माझ्यावरती ही वेळ आणली, बाद झालं आता. आता मला कोणाचं काहीही ऐकायचं नाही आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये मी हरलो, मी तुमच्यापुढे हरलो. तुम्ही मला सगळ्यांनी अगदी नेस्तनाबूत केलं आणि माझा फॅमिलीवरचा विश्वास उडाला. रागिणी, तू इतकी नीच आहेस की आपल्याच भाच्याला हे करून प्रॉपर्टी नावावरती करून घेते आहेस आणि हे सगळं घडल्यावरती स्वतः अडकण्याच्या भीतीने मला अडकवतेस. अगं इतकी पाताळयंत्री तू होतीस, याच्यावरती खरंच माझा विश्वासच नाही ग बसला, असं म्हणत राजा काकांनी मात्र आता रागिणीवरती तोप डागलेली असते. त्यावरती भानुशाली म्हणतात, जो काही निर्णय असेल तो तुम्ही घ्यायचा आहे. राजा काका म्हणतात, निर्णय काय, हिला जेलमध्ये पाठवायचा आहे. आता आकाश भूमी मिळून काय निर्णय घेणार? रागिणी हा पण डाव उल उलटवणार का, की रागिणी पुन्हा एकदा या सगळ्यामध्ये सही सलामत सुटणार? हे मात्र पाहणं रंजक ठरणार.